सर्वात मोठी गोष्ट आहे की मी आज sulwada मध्ये, तालुका शहादा, जिल्हा nandurbar.
ये नऊ शेतात
जानव हा दोरा हा दोरा
हा.
जाणवना दोरा जाणवना.
दोरा दोरा.
इथं थांबलेले आहे, परिक्रमाला आहे चतुर्मास.
चला मग शनिदेव काय आपण बोलू गावकरी विचारत आपण. जय खानदेश. मी Dinesh Sathe, आज nandurbar जिल्हा, तालुका शहादा शे आणि आज मी असा ठिकाणी जा की म्हणतस की जुनातनकालीन शनिदेव प्रगट होईल. चला मग जाऊ ताते. sulwada गाव खूप जुनं गाव आणि आज तडीने महिमा शनिदेव जे सर्वांनी इच्छापूर्ती करतस असं शे, असं ठिकाण sulwada गाव. चला मग जाऊ ताते आपण. असं मस्त वातावरण आपलं देखायला भेटस आणि मी राईट मारीन चालना जास्त पण थोडाच अंतरावर शनिदेव मला देखातस आहे. देखा तुम्ही लेफ्ट साईडला देखा तर शनिदेव आहे, बाजूमा सुसरी नदी आहे आणि त्या सुसरी नदीमा देव भेटणार होतात. चला मग सांगा तुम्हाला बरंच काही छोटं छोटं स्टोरी जे गाव करते आपण लोकेश करते दिसू. चला मग पहिले देवना दर्शन लेतस. चला मग शनिदेव काय आपण बोलू गावकरी विचारत आपण. कसं आहे. चला मग जाऊत आपण याच्या बाजूमध्ये काय झोपडीमध्ये जाऊत आपण. तरी काय जाऊत आपण मग थोडं. तर मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट आहे की मी आज sulwada मध्ये, तालुका शहादा, जिल्हा nandurbar आणि ते आई मंदिर शे की आणि जग म्हणजे जगप्रसिद्ध जसं शनी शिंगणापूर शे तसंच आमनं खानदेशमा जगप्रसिद्ध शे. चला मग याची थोडी माहिती लिहूत आपण. या दादा तसं विचारू की कसं काय होतं दादा, म्हणजे नेमकं काय म्हणतात त्या दिवस?
जय शनी.
जय शनिदेव. मग थोडं
शनी भगवान सफरमध्ये यायचा 8 दिन 10 दिवसात चाल जत्रा देखाला. आठे म्हणजे जन्मभूमी नदीत आहे, तिथं दर्शन द्यायचं.
हा हा
मग चाल जत्रा देखाला. ते सफरमध्ये जत्रा भरती. आणि सकाळी उठीन मी लोक असले सारखो थोडं गण मी दारू बी मारू ना, पहिले दारू बी मारू, पण लोक यकीन नाही करत.
हा हा हम्म हम्म
मग नंतर भजन कीर्तनवाला आम्ही जो बी पार्टी आमने सत्संगवाले आटे मंदिर मा बी सेवा कर. पंचेश्वर महादेवना मंदिर से आटे सोमवार गुरुवार भजन चाले.
हम्म.
मग ये भगवान माले दर्शन देता गया 8 दिन, 10 दिन, 8 दिन, 10 दिन, 6 महीना तक माले दर्शन देता. मग आमासुनी आमासुनी आते भगवान माले 8 दिन पहिले सांगा, मना टाइम येई जायचे, माले पूजा पत्री दे ना, आते माले काढ, मना टाइम येई जायचे.
हा.
मग त्याले काढे, मग तटे ती काढीन आटे इबाक लईनात होम यज्ञ 3 दिन ना कार्यक्रम कर.
हा.
मग बाबाले राजमान आटे बटाडा. जो हे सर्व काम भेटेल से, दानमास भेटेल से, काय भाविक लोक येतात. आणि शनि अमास के दिन बहुत सारा भंडारा भी रहता है.
हम्म.
भंडारा.
आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की दादा देव सपना म्हणत त्या कार्यकर्ता त्यास ना यासनीच हेल्प करीन आपण देव त्याडे बसाडा आपण.
बटाडा. बटाडा.
आणि आई गावचे sulwada, मस्त गाव आहे, एकदम टेन्शन नाही ना, खावा सुविधा होईल थोडेफार.
sulwada. बटे जो परिक्रमा वाला फार लोक येतात.
हा. आणि दादा, तुम्हाला अजून काय सांगणार देवबद्दल?
काय नाही, व्यवस्थित शनी अमावस्या वगैरे राहिली का भंडारा वगैरे व्यवस्थित होतो. सर्व प्रकारे काही टेन्शन नाही. सर्वांना सुविधा उपलब्ध चांगली आहे, टेन्शन
या दादांच्या पण आहेत. दादा, दोन शब्द शनिदेवना करता सांगा थोडं.
शनिदेव आमची अशी परिक्रमावाला येतच ना ते पाहिजे यात्रावाला त्यासनी सेवा करतात आणि
हा हा.
सेवा करतात.
जात.
आठे ते परिवार सोडीन आठे शे बाबा निघना तो वसना ना भाऊ आठे शे अशी समजले बाबाले 7 वर्ष वय जायचे, बाबाना चरण लागी जायचे.
हा.
आम्ही सुभाष दादा शे, रमेश महाराज शे, आते म्हणजे कायम आठे स्वरूपी शे त्या सेवा करामा. बाहेर परिक्रमावाला लोक येतात, साधू संत लोक येतात, त्यातना सेवा करतात. सुभाष दादा बटसनी सेवा.
सेवा होईल. भटकेल बुटकेल बटाटे राहतात, त्याची बटाटणी व्यवस्था, सेवा, जेवण वगैरे सर्व सुविधा करी देतात.
शनिवार शनिवार के दिन भी बहुत गर्दी रहते हैं.
आणि सर्वात मोठी गोष्ट की शनिवारले खूप तुफान गर्दी राहते, तुम्ही या. आणि सर्वात मोठी गोष्ट की आपला खानदेशकडनं शनिदेव आहेत, तर जसं तुम्ही लांब जातस, शनी शिंगणापूर जातस, पण तुमले बट्टासने हा व्हिडिओना माध्यम सांगा प्रयत्न करा की बट्टासनी जास्तीत जास्त येवाना प्रयत्न करा. ते पण सुलवाडामा शनिदेवनं देवनं दर्शन लिहा. आणि असं म्हणतं की इच्छापूर्ती
पूर्ती आहे,
इच्छा पुरते, स्वयं इच्छा
हा,
स्वयं इच्छा
पुरते.
तुम्ही फक्त मनमा एक इच्छा पकडा, तुम्ही नका सांगा, पण देवले बरोबर माहित पडेल, तुम्हाला इच्छा पूरा
पूर्ती करते.
बस पुरा कर इच्छाच पुरी दाम दे.
कंप्लीट कर देईन.
आणि आठे पुरी दर्शन वय राहणी, नऊ गहरणी
हा.
आणि माणसांनी चांगलं वय राहिलं.
दर्शन आका. आंधिया सुधरी राहना, लकवावाला सुधरी राहना, लुल्ला पांग्या सुधरी राहना भाऊ. 5 शनिवार येता येता
देखा देखा, देवनी कृपा कितला
देवनी कृपान, देवनी महिमा.
देवनी कृपा आणि हरिकनं काम पूर्ण वय राहना भाऊ.
बट्टसनी. चला मग, अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ देखतो होतील तर येवाना प्रयत्न करा, जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा की आपला खानदेशना व्हिडिओ दूर दूरपर्यंत जाऊन पाहिजे, की लोकेश यावं पाहिजे आपल्याकडे खानदेशमा, की खानदेशमा बऱ्याच गोष्टी आहे की लोकेशले देखायला पाहिजे आपण की काय काय शे. चला मग, धन्यवाद, thank you दादा.
जय शनी.
जय shanidev.
जय शनिदेव, जय Shanidev. थांबा थांबा थांबा, पुढे अजून शे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, ये 9.
हम्म.
जाणव
ये नऊ शेतात
दोरा आहे हा, दोरा
हा.
जाणवना दोरा शे जाणवना.
दोरा दोरा निशाणी आहे.
आणि परमान आपली सृष्टी म्हणतस ना, हे सृष्टी शे या म्हणजे आठे 33 कोटीना लाख देवतासनी दर्शन वय रायना.
हा हा हा.
आणि हे नऊ ग्रह शेतस भाऊ, 1 2 3 4 5 6 7 8 हे 9.
हम्म हम्म.
आणि हे मग खाली हे ब्रह्म विष्णू महेशनी निशाणी.
अरे बापरे.
मग चारू दिशाले अलग अलग स्वरूप देखास.
पहिली निशाणी आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे 108 इंच ती मूरत छे पुरी, 9 फूट 8 इंचनी.
अरे. हम्म.
मग या जाणवानी दोरा आठ तिक देखतस ना, आठ ही तिरसुई,
आटे आव गाडा नुसता गाडा
हा हा
ही तिरसुईनी निशाणी शे आठे भाऊ.
आहे.
हा.
आटे तीरसू त्याले देखल्यास ना
ये जाले
हम्म
ती बाप होता तवय बाबांनी तीरसू ना तीरसू तसा ते
जाले देखास ना त्याले
हम्म.
आटे ती त्याने निशाणी तीरसू इथे आटे दांडा आहे तीरसू ना, पण तो आता ही बाकी नाही देखा
तिरसुईनी निशाणी शे.
बरोबर.
बाक होता ना कोण तवय बरोबर देखा त्यानं.
हा हा.
अरे जन्मभूमी बाबाने ती झेंडा काय झेंडा देखाय राय ना, ती जन्मभूमी शे बाबाने
हा
हम्म हम्म.
मंदिर पतिक बनणार.
पासून देव प्रकट होईना तोपासून आई अग्नी चालू, प्राणप्रतिष्ठा होईना तेव्हापासून आई यज्ञ जसा जसा चालू आहे, कधी बंद होत नाही, तेव्हापासून आई चालूच आहे.
क्विंटल लाकडं लागणार.
जवळपास क्विंटलवर जास्तीपेक्षा जास्त लाकडे लागी झालेत आणि तरी भरायला नाही नाही.
10-12 टन शिलगी झाले त्यामा.
हां.
हा तर नाही राख नाही बरा असे
हम्म.
आम्ही आगल्या आगली साडे
हम्म. अविनाश भाऊकडे थोडं इन्फॉर्मेशन लिहूत आपण. अविनाश भाऊ थोडं सांगा हो आमले.
हा, जय शनिदेव, जय शनिदेव. इथच्या बाबा आहे, 4 महिने इथं थांबलेले आहे, परिक्रमाला आहे. चतुर्मास चालू आहे इथं. रामचरित्र मानस ते पठण करतो आहे बाबा. 4 महिने इथं राहायचे त्यांना, मग परिक्रमा उठावायची आहे इथं. 4 महिना इथं बाबा काही ज्ञान ध्यान सगळ्यांना काही दोन शब्द सांगणार आहे, ते काही दाखवणार आहे. 4 महिने इथं थांबणार आहे बाबा,
सर्वात मोठी गोष्ट आहे की परिक्रमावाला बठ्ठा लोके आड येतच निवासस्थान करतच आणि गावकरी लोकेश येतच, जवळपास त्यासनं रावणी सुविधा सर्व काही करीत येतच.
सेवा करतात,
त्या प्रकारे या महाराज बी येले शेतासाठी.
सेवा करतात सगळ्यांना.
तो महाराज जी क्या कहोगे दो शब्द इन लोगों के लिए?
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। प्रभु हम चतुर्मासी है, परिक्रमावासी, माँ नर्मदा की परिक्रमा कर रहे हैं। यहाँ चतुर्मास में रुके हुए हैं। इन भगतों का यहाँ स्थान बना हुआ है शनिदेव का, नया स्थान है, तो हम आए यहाँ चतुर्मास में रुके। इन लोगों से हमने पूछा तो इन्होंने बोला रुको महाराज जी, चतुर्मास यहीं कर लो। और यही हमारा भजन पूजन कर रहे हैं, सेवा ये लोग करते हैं हमारी चतुर्मास में, और परिक्रमावासियों की भी सेवा करते हैं, अन्न्न क्षेत्र चलाते हैं। माँ नर्मदा की कृपा है इनके ऊपर। और हमारा भी चतुर्मास यहाँ हो रहा है, बढ़िया सा हो रहा है, भजन भी हो रहा है, सब कुछ हो रहा है।
चला मग धन्यवाद दादा.
नर्मदे
हर हर नर्मदे. देखा, या प्रकारे आडे बट्टा लोक येतस, कोठे कोठे येतस, नर्मदा परिक्रमावाला येतस आणि या सर्व गावकरी लोक आहेत, या सर्व सेवा करतस. महाराज त्यातले जवळपास बराच 4-5 महिना वेग्यात आणि महाराजने आडे चालू सध्या शेतस आणि खूप चांगलं इन्फॉर्मेशन आहे. सर्व गावकरीच धन्यवाद. चला, जय शनी शनी जय शनिदेव.
23 ऑगस्ट मोठी अमावस्या आहे. 23 ऑगस्ट शनी अमावस्या आहे, ते सांगून.
हां हां आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की थोडं अपडेट द्यावं थोडं.
ऑगस्ट शनी अमावस्या आहे, सगळ्या भक्तांना विनंती आहे, 23 ऑगस्ट मोठ्या अमावस्या आहे, भंडाराचा लाभ घ्यायचे, शनिदेवचे दर्शन करायला यायची इच्छापूर्ती shanidev आहे आमच्या जवळ. जय shanidev, जय shanidev.
जय shanidev. चला, धन्यवाद दादा.